ही कथा आहे वल्लभगड येथील, जिथे स्वामी समर्थ काही काळ राहिले होते. वल्लभगड येथील स्वामींचा एक जंगम नावाचा निष्ठावान भक्त राहत होता. हा जंगम अत्यंत धार्मिक होता आणि त्याला स्वामी समर्थांविषयी खूप आदर आणि ओढ होती. स्वामी समर्थांनी वल्लभगडाला सोडले आणि ते पुढे प्रवासाला निघून गेले. पण जाताना त्यांनी त्या जंगमाला वचन दिले होते की मी तुला भेटायला आणि तुझ्या हातचे भोजन करायला नक्की येईन. स्वामींनी दिलेले हे वचन त्या जंगमाने मनाशी धरले. स्वामी कधी येतील याची खात्री नसतानाही तो रोज नियमितपणे दोन माणसांचे जेवण तयार करू लागला. त्याला पूर्ण विश्वास होता की त्याचे स्वामी त्याचे वचन पूर्ण करण्यासाठी नक्कीच येतील. त्याने अनेक वर्ष न चुकताही सेवा चालू ठेवली. अनेक वर्षांनी एके दिवशी दुपारी जंगम जेवण तयार करून स्वामींच्या आसनाची वाट बघत बसलेला असताना एक अपरिचित वृद्ध ब्राह्मण त्याच्या दारात येऊन उभा राहिला. त्या ब्राह्मणाने जंगमाला विचारले, तू हे जेवण कोणासाठी तयार केले आहेस? मी खूप भुकेला आहे, मला जेवायला दे. जंगमाने लगेच त्या ब्राह्मणाचे आदराने स्वागत केले आणि त्यांना भोजन करण्यासाठी बसवले. तो ब्राह्मण शांतपणे जेवण करू लागला. जेवण झाल्यावर त्या ब्राह्मणाने जंगमाला आशीर्वाद दिला आणि म्हणाला, अरे मूर्खा, मी तुला भेटायला येणार होतो म्हणून तू इतकी वर्ष रोज हे जेवण करत राहिलास. आता माझ्या गुरुबंधूंना आणि मलाही आनंद झाला आहे. हे ऐकून जंगम गोंधळला. त्याने त्या ब्राह्मणाला विचारले, महाराज, तुम्ही कोण आहात? माझ्या स्वामींना ओळखता? तेव्हा त्या तेजस्वी ब्राह्मणाने हसून उत्तर दिले, अरे मीच तो स्वामी समर्थ. हे ऐकून जंगमाच्या डोळ्यात पाणी आले. त्याला कळले की स्वामींनी वचनानुसार अनेक वर्षांनी वेगळ्या रूपात येऊन त्याच्या हातचे भोजन स्वीकारले होते. स्वामींनी जंगमाला सांगितले की श्रद्धा आणि प्रेमाने केलेली कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही. स्वामी समर्थ हे केवळ एका ठिकाणी नसून ते सर्वव्यापी आहेत. भक्ताच्या शुद्ध भावनेला ते कोणत्याही रूपात येऊन प्रतिसाद देतात. नियमित सेवा आणि वचनावरची निष्ठा यांचे महत्त्व या कथेतून स्पष्ट होते. श्री स्वामी समर्थ.